नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सर्वच जण आता अस्मितासोबत मज्जा मस्करी करत असतात. अर्जुन, अश्विन तिला खूप चिडवत असतात आणि त्याचवेळी सायलीने आता अस्मिताचे डोहाळे पुरवण्यासाठी तिला जसं गुलकंदाचं पान हवं आहे ते बनवण्याची सामग्री मागवलेली असते. सर्वांच्या नकळतच आता सायली ती सामग्री घेते आणि किचनमध्ये जाते आणि पान बनवते. सर्वांची मज्जा मस्करी चालू असते. सायली म्हणते, थांबा थांबा, मी बघा काय घेऊन आली आहे. असं म्हणत आता सायली अस्मिताच्या समोर अगदी भरगच्च पानाने भरलेलं ताट ठेवते. आता ते पाहून अस्मिता खुश होते आणि म्हणते, वाव, गुलकंदाचं पान. अस्मिताचा आनंद काही गगनात मावत नसतो. आता मात्र सर्वांनाच प्रश्न पडतो. पूर्णाजी म्हणतात, पान? तर सायली म्हणते की हो, अस्मिताईंचे डोहाळे तर पुरवावेच लागणार ना, आणि तसंही आईचा हुकूम म्हटल्यानंतर आपल्याला तो पाळावाच लागणार. अस्मिताताई, तुम्हाला जेवढी पानं खायची आहेत तेवढी खा, असं म्हणत सायली अस्मिताला पान खायला सांगते. तर अर्जुन म्हणतो, हे कधी तू केलंयस? तर सायली म्हणते, हे जेव्हा झालं जेव्हा तुम्ही तुमच्या बहिणीला चिडवत होता, तिला त्रास देत होता, तेव्हाच मी ही पानं मागवली होती, असं म्हणत आता सायली अस्मिताला पान खायला सांगते. परंतु कल्पनाताई अस्मिताला म्हणतात, थांब, बाहेरचं खाऊ नको, बाधेल तुला. तर आता सायली म्हणते, नाही आई, हे पान बाहेरचं नाही आहे, मी घरातच बनवलं आहे. आता हे ऐकून अर्जुनला अजून एक आश्चर्याचा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, घरात बनवलंयस? तर सायली म्हणते की हो. तर अर्जुन म्हणतो, परंतु हे कधी बनवलेस तू? तर सायली म्हणते, म्हणाले ना, जेव्हा तुम्ही तुमच्या बहिणीला चिडवत होता, तिला त्रास देत होता, तेव्हाच मी सगळं साहित्य ऑर्डर केलं होतं आणि त्यानंतर किचनमध्ये जाऊन मी हे बनवलं आहे, तेही तुम्हाला माहीत नसेल ना? अर्जुन म्हणतो, नाही, मला नाही माहीत. तर प्रतापराव म्हणतात, सायली अगं अर्जुनच काय तर आम्हीही सर्व इथेच होतो, परंतु आम्हाला काहीच माहीत नाही की तू अस्मितासाठी पान बनवत आहेस. खरंच सायली, तुझं कौतुक करावं तेवढं कमी, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, एखाद्या व्यक्तीला त्याच्या नकळतच त्याला कसं खुश ठेवायचं हे तुझ्याकडूनच शिकावं, असं म्हणत प्रतापराव आता प्रियाकडे पाहतात. प्रियाला मात्र धक्काच बसतो. प्रियाला या सगळ्या गोष्टीचा खूप राग आलेला असतो. तर त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, अस्मिता तुला पान खायचं आहे ना, खा बरं. तर अस्मिता म्हणते की हो. तर आता अस्मिता कल्पनाताईकडे पाहते, तर कल्पनाताईसुद्धा होकार देतात. अस्मिता एक पान खायला घेते. आता सायलीने जसं अस्मिताला हवं असतं तसंच पान अगदी बनवलेलं असतं. अस्मिता म्हणते, अगदी परफेक्ट, जसं मला पान हवं आहे तसंच आहे, असं म्हणत अस्मिता खुश होते आणि पान खात असते. तर अस्मिता आता दुसरंही पान हातात घेते. तर आता सर्वजण अस्मिताकडे पाहू लागतात. कल्पनाताई म्हणतात, अगं थांब, अगोदर हातातलं पान तरी संपव. अस्मिता म्हणते, नाही, मला खायचीच आहेत. तर अर्जुन म्हणतो, हो हो, पानं कुठे पळून जात नाही आहेत, त्यामुळे सावकाश खा.
आता अश्विन म्हणतो, हो ना, सगळं पानांचं ताट तुझ्या समोरच आहे, मग सावकाशपणे खाल्लं तरी काही हरकत नाही. तर अर्जुन म्हणतो, हो ना, आणि अस्मिताई ही पानं संपली तर माझी बायको तुला अजून पानं बनवून नक्कीच देईल, हो ना बायको? तर सायली म्हणते की हो नक्कीच. आता सगळं आनंदाचं वातावरण असतं. आता अस्मिता आपल्या पानांचे डोहाळे पुरवत असते. तर त्याचवेळी अस्मिताला फोन येतो. अस्मिता म्हणते, बोला आई, पार्सल? हा, त्यासाठी ओ टी पी लागणार आहे. नाही नाही, मी एक काम करते, मीच घरी येते, असं म्हणत अस्मिता फोन ठेवते. आता सर्वांनीच ऐकलेलं असतं की अस्मिताने काहीतरी ऑर्डर केलेलं असतं. आता सर्वजण अस्मिताकडे पाहतात. अस्मिता म्हणते, घरी एक काम आलंय, त्यासाठी जावं लागेल. आता अर्जुन अस्मिताच्या पानखान्याच्या ॲक्टिंगमध्ये म्हणतो, हो ना, कसलं काम आलंय हे आम्हाला माहीतच आहे. सर्वजण अस्मितावर हसू लागतात. अस्मिता म्हणते, मी आलेच, असं म्हणत अस्मिता धावत पळत घरी निघालेली असते. तर आता सर्वजण पानांची आठवण करतात. अस्मिता म्हणते, नको नको, बस झाली, असं म्हणत अस्मिता तर निघून जाते. परंतु आता पानांचं ताट समोर असल्यावर कोण बरं शांत राहील. आता अर्जुन आणि अश्विन दोघेही त्या पानांची ताटातले एक एक पान घेतात आणि म्हणतात, आम्हाला मात्र पान पाहिजे. आता सर्वजण पानाचा आनंद घेत असतात, खूप छान पानांचा आस्वाद घेत असतात आणि त्यानंतर सर्वजण झोपण्यासाठी निघून जातात. आता प्रतापराव आणि कल्पनाताई रूममध्ये येतात. कल्पनाताई उषांना कवर घालत असतात. प्रतापराव म्हणतात, कल्पना अगं तुला आठवतंय का आपण पहिलं काय करायचो? कल्पनाताई म्हणतात, काय? तर प्रतापराव म्हणतात, अगं कल्पना, आपल्या सर्वांची जेवणं झाल्यानंतर आपण आवर्जून पान खाण्यासाठी जायचो आणि स्टेशनचा पानवाला, त्याच्याकडचं पान पूर्णाजीला भरपूर आवडायचं आणि म्हणूनच आपण येतेवेळी पूर्णाईसाठी आवर्जून पान घेऊन यायचो. तो आनंद किती वेगळा होता ना. परंतु नंतर पूर्णाईच्या वयोमानानुसार तिला बाहेरचं खाणं मनाई करण्यात आली आणि म्हणूनच आपलंही पान खाणं बंदच झालं. आणि मग असं अचानक कोण घरी पान बनवतंय? परंतु आज कित्येक दिवसानंतर पान घरात बनवलं गेलं. सगळ्यांची चंगळ झाली ना गं, किती आनंदाचा क्षण होता तो, आणि तुझीही, असं म्हणत आता प्रतापराव कल्पनाताईंना सायलीने पान बनवून दिलेलं असतं याची जाणीव करून देतात. तर दुसरीकडे सायली अर्जुनला म्हणते, डोहाळे खूप गोड असतात असं ऐकलं होतं, परंतु अस्मिताईंचे डोहाळे पाहून खरंच खूप आनंद झाला. किती गोड आणि किती निरागस आहेत ना अस्मिताताई. त्यांना पान खावंसं वाटत होतं. दोन तीन पानं खाल्ली तरीसुद्धा त्यांचं मन काही भरत नव्हतं, असं म्हणत आता सायली अस्मिताचं कौतुक करत असते. तर अर्जुन म्हणतो, हे तिचे डोहाळे होते की तिचा हावरटपणा हेच मला कळालं नाही. तर सायली म्हणते, असं काय म्हणता हो, अहो अस्मिताईंना खरंच डोहाळे लागले आहेत आणि या दिवसात त्यांना असंख्य डोहाळे लागू शकतात आणि ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. कधी कधी बायकांना खडू खायचेही डोहाळे लागतात, एवढंच काय तर माती खायचेही. तर अर्जुन म्हणतो, माती खायचे? सायली म्हणते, हो ना. अर्जुन म्हणतो, मग काही हरकत नाही, अस्मिताईची मज्जाच आहे. सायली म्हणते, काय? तर आता अर्जुन म्हणतो, हो ना, कारण तन्वी आहेच, ती तर भरपूर वेळा मातीच खात असते आणि म्हणूनच मातीचा स्टॉक तिच्याजवळ असणारच. असं म्हणत आता अर्जुन सायलीला हसवू लागतो. सायली म्हणते, तुम्ही पण ना. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, खरंच अस्मिताई लहानपणापासूनच अशी आहे. लहानपणी अशीच हट्टीपणा करायची, मला जेवणामध्ये हा मेनू पाहिजे म्हणजे पाहिजे. मग काय, आई आणि प्रतिमा आत्या दोघेही तिच्यासाठी बनवायच्या. तर आता सायली म्हणते, मग तुमचीही चंगळ होत असेल ना? अर्जुन म्हणतो, मग काय, आम्हीही खूप जेवायचो, परंतु अस्मिताईचं पोट एवढूसं आणि ती आमचं जेवण झालं तरी ती जेवत बसायची. मग प्रतिमा आत्याने एक ट्रिक वापरली. तर सायली विचारते कोणती? तर अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्याने नंतर पानं बनवायला सुरुवात केली. ती म्हणायची, हे पान समोर आहे, परंतु ज्याचं जेवण पहिलं जेवण होईल आणि जो लवकर जेवेल त्यालाच हे पान मिळेल. आता पानासाठी अस्मिताई एवढ्या स्पीडने जेवायची की तिला मग ते पान मिळायचं आणि त्या पानासाठी अस्मिताई खूप खुश व्हायची. तिला ते पान भरपूर आवडायचं आणि आजही तिचं तेच आहे. आता अर्जुन आणि अस्मिताच्या लहानपणीच्या गप्पा ऐकायला सायलीला खूप आवडत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रतापरावांच्या बोलण्यावर कल्पनाताई प्रतापरावांना म्हणतात, म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? पान खाणं हा गुन्हा आहे का? प्रतापराव म्हणतात, नाही नाही, पान खाणं हा अजिबातच गुन्हा नाही आहे, परंतु जी गोष्ट आपल्या घरात फारशी बनत नाही ती गोष्ट पहिल्यांदाच आपल्या घरात बनवली गेली आहे आणि ती बनवली आहे सायलीने, आणि म्हणूनच आपल्या सुनेचं कौतुक करायचं तर दूरच. तर आता प्रतापरावांचं हे बोलणं ऐकून कल्पनाताई म्हणतात, तुम्ही केलाय ना तुमच्या सुनेचं कौतुक, मग बस झालं. असं म्हणत कल्पनाताई झोपण्यासाठी जात असतात. प्रतापराव म्हणतात, कल्पना अगं जी गोष्ट माझ्या लक्षात आली आहे ना ती गोष्ट तुझ्या लक्षातच आली नाही. तर कल्पनाताई विचारतात, कोणती? प्रतापराव म्हणतात, ज्यावेळी अस्मिता म्हणाली की मला गुलकंदाचं पान खायचे डोहाळे लागले आहेत, त्यावेळी अस्मिताच्या बाजूला तन्वी होतीच आणि तन्वी आणि अस्मिताचं किती गुळपीठ आहे हे तर तुला माहीतच आहे, खरं तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. आणि तरीसुद्धा अस्मितासाठी पान बनवण्याची इच्छा तन्वीला झाली नाही, बनवायचीच काय तर ऑर्डर करायचीही झाली नाही. तिचं आणि अस्मिताचं बॉन्डिंग किती चांगलं आहे हे आपल्यालाही माहीत आहे. आणि मात्र तरीसुद्धा सायलीने तिच्यासाठी पान बनवलं. खरं तर अस्मिता तिच्याबद्दल धुसफूस करत असते, जिला घालून पालून बोलत असते ती सायली, आणि त्या सायलीनेच आज अस्मिताचे डोहाळे पुरवले आहेत. तिला हवी असलेली गोष्ट तिने लगेच तिच्या समोर ठेवली आहे. तरीसुद्धा तुला काहीच वाटत नाही आहे का? अगं अस्मिता जेव्हा एखादी गोष्ट मागते त्यावेळी सायली कुठलाही विचार न करता लगेच तिच्या समोर आणते. जेव्हापासून सायलीला कळालं आहे की अस्मिता गरोदर आहे तेव्हापासून तुझ्या इतकीच सायलीसुद्धा अस्मिताची काळजी घेते, तिला हवं नको ते सगळं काही पाहत असते. परंतु तन्वीने असं करताना तू एकदा तरी पाहिलंयस का?
आणि तरीसुद्धा तुझ्या मनात सायलीबद्दल शंकाच आहे. अगं सायलीच्या मनाचा मोठेपणा आणि स्वच्छ मनाचा अजून कोणता पुरावा तुला पाहिजे आहे आणि कोणती पोचपावती तुला हवी आहे की ज्यामुळे तू सायलीवर विश्वास ठेवशील? आता कल्पनाताई काही न बोलता झोपी जातात. आता एवढं होऊ नये कल्पनाताई सायलीचा विचार करत नाहीत आणि तिला स्वीकारायलाही तयार होत नाहीत. हे पाहून प्रतापरावांना खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे अर्जुन सायलीला म्हणतो, एवढंच काय? यावर अस्मिताताई कधीच थांबायची नाही. त्यानंतर तिची एक वेगळी ट्रिक असायची, ती म्हणजे ती सर्वांनाच आपली जीभ दाखवत फिरायची आणि म्हणायची, दाखवा तुमची जीभ किती लाल आहे. आणि त्यानंतर त्यातही ती जिंकली तर तिचा आनंद काही गगनात मावायचा नाही. आणि खरंच लहानपणी अस्मिताई जशी होती तशी आताही आहे. तर आता सायली म्हणते, हो पण ही गोष्ट लहानपणी करायचा, मग मोठं झाल्यावर ते करू नये असं कोणी सांगितलं आहे का? अर्जुन म्हणतो म्हणजे? तर आता सायली अर्जुनला आपली जीभ दाखवते आणि म्हणते, बघा आज माझी जीभ जास्त लाल आहे म्हणजे मी जिंकली. अर्जुन म्हणतो, नाही नाही या, माझी जीभ जास्त लाल आहे. आता दोघांचंही वाद चालू असतात. खरं तर ह्यांची गोड भांडणं चालू असतात. आता सायली आणि अर्जुन एकमेकांना म्हणतात की नाही माझी जीभ लाल आहे. तर आता अर्जुन म्हणतो नाही चिटिंग करायची नाही. सायली म्हणते चिटिंग तर केलीच नाही असं म्हणत आता सायली आणि अर्जुन लहानपणीचे क्षण पुन्हा एकदा अनुभवत असतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता सायली झाडांना पाणी घालत असते. त्याचवेळी प्रतापराव येतात आणि सायलीला विचारतात, अगं सायली पेपर कुठे आजचा? तर सायली म्हणते बाबा अजून आला नाही. आणि त्याचवेळी पेपरवाला येतो आणि पेपर टाकून जातो. तर आता सायली म्हणते हा घ्या आलाच पेपर असं म्हणत सायली प्रतापरावांना पेपर देते आणि म्हणू लागते, बाबा तुम्ही याल या अंदाजाने मी कॉफी बनवूनच ठेवली होती. प्रतापराव म्हणतात अरे वा. सायली म्हणते मी घेऊनच येते असं म्हणत सायली प्रतापरावांसाठी, पूर्णाची, कल्पनाताई सर्वांसाठीच कॉफी घेऊन येते. आता सर्वजण कॉफी पित असतात आणि त्याचवेळी प्रिया आरामात येते आणि ऑर्डर सोडत म्हणते, विमलताई. आता मात्र विमलताई तिथे नसतात. तर आता ही नक्की कॉफीसाठीच आवाज देत आहे हे सायलीने ओळखलेलं असतं. सर्वांनाच प्रियाच्या या सगळ्या वागण्याचा खूप राग येत असतो. सायली म्हणते एक मिनिट मी घेऊन येते असं म्हणत आता सायली प्रियासाठी कॉफी घेऊन येते. आता सर्वजण प्रियाकडे पाहत असतात आणि म्हणूनच प्रिया नाटक करत म्हणते, मी घेणारच होते पण हीच म्हणाली असं म्हणत आता प्रिया खोटं नाटक करू लागते. आता सर्वच जण कॉफी पित असतात. तर प्रतापराव म्हणतात अरे वा. तर आता सायली मागे येऊन पाहते. कल्पनाताई विचारतात काय झालंय? तर प्रतापराव म्हणतात पनवेलमध्ये एक बिझनेस एक्सपो होणार आहे आणि तो खूप मोठा कार्यक्रम आहे आणि यामध्ये निवडक बिझनेसमॅननाच बोलवलं जाणार आहे. ही न्यूज मी पेपरमध्ये पाहिलीच आणि मनात विचार आला की आपल्यालासुद्धा आमंत्रण आलं तर? आणि बघ ना कल्पना, आपल्यालासुद्धा आमंत्रित केलं गेलं आहे. आत्ताच मला मेसेज आला आहे. आता हे ऐकल्यानंतर कल्पनाताई खुश होतात आणि म्हणू लागतात खरंच किती आनंदाची बातमी आहे. तर आता प्रतापरावांचा आनंद पाहून पूर्णाजी म्हणतात अरे प्रताप, या शहरातील दहा बिझनेसमॅनच्या यादीमध्ये तुझंही नाव आहे, मग तुला तर आमंत्रित केलं जाणारच ना? तर प्रतापराव म्हणतात हो ना. तर सायली म्हणते खरंच मनापासून अभिनंदन बाबा. आता सायली अभिनंदन करत आहे हे पाहून प्रिया म्हणते बाबा.
तुमचं खरंच अभिनंदन. प्रतापराव दोघांनाही thank you म्हणतात. तर त्यानंतर प्रतापराव म्हणतात, बरं कल्पना, हे आमंत्रण फक्त प्रतापराव सुभेदार यालाच नाही आहे, तर प्रतापराव आणि फॅमिली असं दिलं आहे, त्यामुळे तुला पण यावं लागेल बरं का. तर कल्पनाताई म्हणतात, येणारच, हा तर तुमचा मान आहे. प्रतापराव म्हणतात, हा मान फक्त प्रतापराव सुभेदार याचा नाही आहे, खरं तर या सगळ्या यशामागे तुमचाही तेवढाच मोठा हात आहे. तुमच्यामुळेच आज हे मला यश मिळू शकलं आहे आणि म्हणूनच तुला तर यावंच लागेल. कल्पनाताई म्हणतात, हो, मी तर आवर्जून येणार आहे. आता प्रतापरावांना आनंदात पाहून सायलीलाही खूप आनंद झालेला असतो. घरात सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. तर दुसरीकडे महिपत शिकरेंच्या घरीसुद्धा आता महिपत शिकरेंना इन्व्हिटेशन आलेलं असतं आणि म्हणूनच महिपत शिकरेंच्या मोबाईलमध्ये आलेला मेसेज महिपत शिकरे वाचण्याचा प्रयत्न करतात. एकीकडे बंदुकीचा धाक दाखवणारे महिपत शिकरे, त्यांचे मात्र इंग्लिशचे चांगलेच वांदे असतात. आता एक एक अक्षर जोडून वाचण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु नक्की मेसेज कसाचा आला आहे हे मात्र महिपत शिकरेंच्या डोक्यात शिरत नाही. आणि त्याचवेळी साक्षी म्हणते, द्या इकडे अण्णा, मी बघते ना. तर महिपत शिकरे म्हणतात, नाही नाही, मीच बघतो. असं म्हणत पुन्हा ते एक एक अक्षर जुळवण्याचा प्रयत्न करतात, परंतु अक्षराची जुळवाजुळव मात्र महिपत शिकरेंना काही जमत नाही. आणि शेवटी साक्षी मोबाईल घेते आणि पाहते. तर आता तो मेसेज वाचून साक्षी खुश होते आणि म्हणते, अण्णा अहो हे तर तुम्हाला आलेलं खास आमंत्रण आहे. पनवेलमध्ये होणाऱ्या बिझनेस एक्स्पोमध्ये तुम्हाला आमंत्रित केलं आहे. एक यशस्वी बिझनेसमॅन म्हणून तुमची निवड झाली आहे आणि तुम्हाला तिथे बोलावलं गेलं आहे. आता महिपत शिकरे म्हणतात, वा, म्हणजे काय, शेवटी महिपत शिकरे नाव आहे, बाप कोणाचा, साक्षी शिकरेचा, मग बोलवणारच ना. तर आता महिपत शिकरे साक्षीला म्हणतात, तिथे तुला पण यायचं आहे. तर महिपत शिकरेंना साक्षी म्हणू लागते, नाही अण्णा, मी काही तिथे येणार नाही, तुम्हीच जा, कारण तुम्हाला तर माहीतच आहे ना, मला बाहेर जायला अजिबातच आवडत नाही. महिपत शिकरे म्हणतात, नाही गं पोरी, तुला तर यावंच लागेल. अगं तुला कळतंय का, या बिझनेसमध्ये नाव फक्त महिपत शिकरेंचं आहे, परंतु माझ्यापेक्षा दहा पटीने यश तुझंच आहे. तर साक्षी म्हणते, तरीसुद्धा मला अण्णा यायची इच्छाच नाही आहे. महिपत शिकरे म्हणतात, नाही, तुला तर यावंच लागेल. अगं तू महिपत शिकरेंची लेक आहेस, तुला तर माहीतच आहे बांधकामाच्या प्रत्येक विटेवर तुझं नाव असतं आणि तुझ्या नावाचीच वीट तिथे उभी केली जाते, आणि असं असतानाही तू जर तिथे आली नाहीस तर काय उपयोग आहे, तू प्लीज ये. तर साक्षी म्हणते, अण्णा तुम्हाला तर माहीतच आहे ना, मला कुठेही बाहेर जायला आवडतच नाही आहे. सध्या मी माझी रूम सोडून कुठेच जात नाही, कारण माझी रूम हीच मला सेफ जागा वाटत असते. महिपत शिकरे म्हणतात, अजून किती दिवस पोरी तू स्वतःला कोंडून घेणार आहेस? घर कोर्ट, कोर्ट घर, या पलीकडे तू कुठे जातच नाही आहेस. अगं जरा बाहेर फिर, जरा बाहेरचं शांत वातावरण अनुभव, म्हणजे तुलाही बरं वाटेल. साक्षी म्हणते, अण्णा मला कळतंय, परंतु माझी बाहेर जाण्याची इच्छाच नाही आहे. महिपत शिकरे म्हणतात, आता इच्छा करावी लागेल आणि तुला माझ्यासोबत यावंच लागेल, कारण तुला तर माहीतच आहे तिथला कारभार म्हणजे सगळा इंग्लिशमध्ये असणार आणि तुझ्या बापाला इंग्लिश येतंय का?
ॲट गो माय डॉटर असंच काहीतरी बोलत महिपत शिकरेंना शब्दांची जुळवाजुळवही होत नसते. महिपत शिकरे म्हणतात, तिथे जर मी अशा भाषेत जर इंग्रजी बोललो तर काय होईल? त्यापेक्षा तूच येशील का तिथे? जर माझी लेक तिची इंग्लिश फाडफाड बोलू लागली तर माझीही कॉलर ताठ होईल. असं म्हणत महिपत शिकरे साक्षीला मनवण्याचा प्रयत्न करतात, परंतु साक्षी काही जाण्यासाठी तयार नसते. महिपत शिकरे म्हणतात, आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जशी माणसं तुला हवी तशीच तिथे असणार. म्हणजे ती पांढऱ्या कपड्यातली, कुठेही कोयता, सुरी किंवा चाकू आणि बंदूक कोणाच्याच हातात नसणार. सगळ्यांच्या हातात ते म्हणतात ना, ते तुमचं काय ते लॅपटॉप आणि तो सफरचंदाचा फोन, हे सगळं काही असणार. तुला आवडतं ना तसं, मग तसंच होणार आहे. असं म्हणत महिपत शिकरे साक्षीला मनवत असतात. खरं तर महिपत शिकरेंचं हे मनवणं म्हणजे सगळ्यांसाठी हास्यास्पदच असतं. आता साक्षी म्हणते, पुरे, कळालं मला, मी येईन तुमच्यासोबत. आता महिपत शिकरे खुश होतात आणि म्हणू लागतात, अगं लहानपणी तर तूच माझ्या मागे पुढे करायचीस, अण्णा मला यायचं आहे, मला यायचं आहे आणि माझ्यासोबत यायचीस आणि आता नाही नाही करतेस. तर साक्षी म्हणते, मी यायला तयार आहे म्हणाले आहे ना. तर महिपत शिकरे म्हणतात, आत्ता कसं शोभलीस. महिपत शिकरेंची एकशे तेरा टक्के लेक. आता महिपत शिकरे खुश असतात, परंतु साक्षी मात्र उदास असते, कारण साक्षीला घराच्या बाहेर पडणं खूप रिस्की वाटत असते. ती घराच्या बाहेर पडायलाही घाबरत असते. तिने तर स्वतःला कोंडून घेतलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, घरात आनंदाचं वातावरण असतं आणि त्याचवेळी अर्जुन येत म्हणतो, अरे वा, आज सर्वजण एवढे आनंदात, एवढं आनंदाचं वातावरण, काय झालं नक्की? तर सायली म्हणते, अहो आनंदाची बातमी आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, आनंदाची बातमी? तर सायली म्हणते की हो, बिझनेस एक्सपो होणार आहे आणि त्यासाठी बाबांना खास आमंत्रित केलं गेलं आहे. दहा बिझनेसमॅनच्या यादीमध्ये बाबांचं नाव आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन खुश होतो आणि म्हणतो, खरंच अभिनंदन डॅड, असं म्हणत अर्जुन त्यांचं अभिनंदन करतो. तर त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात, अरे यामध्ये अजून कोणाला आमंत्रण दिलं आहे? अरे त्या साळगावकर यांचं नाव असेलच ना, कारण त्यांचा टर्न ओव्हर तर जास्तच आहे. तर प्रतापराव म्हणतात, हो नक्कीच असेल, परंतु आपल्याला कळेलच, कारण मी आता ऑर्गनायझर यांना विनंतीच केली आहे की मला ती लिस्ट पाठवायला. ही बघ आली सुद्धा, असं म्हणत आता प्रतापराव म्हणतात, अगं हो ना, या लिस्टमध्ये साळगावकर यांचं नाव आहेच. तर पूर्णाजी म्हणतात, मी म्हणाले होते ना. तर प्रतापराव म्हणतात, अगं फार्मा कंपनीचे दीक्षित त्यांचंही नाव आहे आणि ए वन कंपनीचंही नाव आहे. असं म्हणत प्रतापराव अजून कोणाची नावं आहेत हे पाहत असतात आणि ते नाव पाहून प्रतापरावांना धक्काच बसतो. प्रतापराव म्हणतात, हे कसं शक्य आहे? कल्पनाताई विचारतात, काय झालं? तर प्रतापराव म्हणतात, अगं एस एस कंस्ट्रक्शनचे मालक महिपत शिकरे यांनाही तिथे आमंत्रित केलं गेलं आहे. आता हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो, परंतु अर्जुन मात्र मोबाईलमध्येच असतो. अर्जुनला यातलं काहीच माहीत नसतं. तर कल्पनाताई म्हणतात, यांना कसं काय बोलू शकतात? अशा या घाणेरड्या माणसाला कोणी निमंत्रण देऊ शकतं का? प्रतापराव म्हणतात, अगं कल्पना, हा फक्त बिझनेस एक्सपो यशस्वी उद्योजकांसाठी आहे. ते प्रामाणिक आहेत की कसे आहेत हे पाहिलंच गेलं नाही आहे. खरं तर महिपत शिकरेने हा सगळा बिझनेस कसा उभा केला आहे, किती खोटेपणा केला आहे याकडे कोणी पाहिलंच नाही आहे आणि म्हणूनच त्याला आमंत्रण दिलं गेलं आहे. आता सायली अर्जुनकडे पाहते, परंतु अर्जुनचा काही लक्ष नसतो.
तर त्यानंतर सायली म्हणते, बाबा अहो या सगळ्यामध्ये पूर्ण फॅमिलीला इन्व्हाइट केलं आहे ना? प्रतापराव म्हणतात की हो. तर सायली म्हणते, बाबा मग आम्ही आलो तर चालेल का? म्हणजे तिथे जर आम्ही आलो तर तुम्हाला महिपत शिकरे त्रासही देणार नाही. खरं तर आम्ही तिथे असताना महिपत शिकरेमुळे तुम्हाला मनस्तापही होणार नाही. म्हणूनच बाबा आम्ही आलो तर चालेल का? तर प्रतापराव म्हणतात हो ना, तुम्ही आलात तर नक्कीच चालेल. तसंही महिपत शिकरेंना पाहिल्यावर मला मनस्ताप तर होणारच आहे, परंतु तुम्ही आलात तर मला तेवढाच आनंदही होईल. आणि म्हणूनच प्रतापराव सायली आणि अर्जुनला येण्यासाठी होकार देतात. सायली म्हणते, अहो जाऊया ना. तर अर्जुन विचारतो कुठे? तर सायली म्हणते, बाबांसोबत एक्सपोसाठी, तिथे महिपत शिकरेही असणार आहे. आता सायली अर्जुनला खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्जुनला मात्र काहीच कळत नाही. सायलीच्या बोलण्याचा अर्जुन विचार करू लागतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता प्रतिमा आत्या बाहेर उभ्या असतात आणि त्याचवेळी नागराजने मुद्दामहून आग पेटवलेली असते आणि नागराज प्रतिमा आत्यांना म्हणतो, बघ आग पेटवली आहे, आता सगळं जळून खाक होणार आहे. आपण एक काम करूया, आठवड्यातून एकदा तरी अशी आग पेटवूया, म्हणजे सगळं काही जळून खाक होईल. आता प्रतिमा आत्या खूप घाबरून गेलेल्या असतात. त्या आगीला पाहून प्रतिमा आत्यांना त्यांचे जुने क्षण कुठेतरी आठवू लागतात आणि त्या खूप घाबरलेल्या असतात. आणि त्याच संधीचा फायदा घेत आता नागराजने प्रतिमा आत्यांना त्या आगीच्या डोहामध्ये ढकलून दिलेलं असतं आणि ह्यामुळेच प्रतिमा आत्यांना खूप त्रास झालेला असतो. तर दुसरीकडे अर्जुनला सिनियरचा फोन येतो. आता सायली मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. सायली म्हणते, एवढ्या रात्री फोन आला आहे, काही घडलं तर नसेल ना? आता अर्जुन फोन उचलतो. आता अर्जुनला फोनवरचं बोलणं ऐकून धक्काच बसतो. आता आगीमध्ये होरपळून निघालेल्या प्रतिमा आत्यांना सायली कशाप्रकारे सावरेल? तर आता नागराजचा डाव त्याच्यावरच तर उलटणार नाही ना? प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ आठवेल का? आता भूतकाळ आठवल्यास प्रतिमा आत्यांना आपल्याला नागराजने ढकलला आहे आणि महिपत शिकरेने या अगोदरही आपल्यावर हल्ला केला, हे सर्व काही आठवेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.